आज आपण इयत्ता सातवीचा सरावसंच 41 सोडवणार आहोत. हा सरावसंच सोडवण्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच 41 सोडवू. या सराव संचातले पहिले 3 उदाहरणं आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवले आहेत. आता आपण चौथं आणि पाचवं उदाहरण सोडवू. चौथं उदाहरण आहे, लताबेन यांनी गृहोद्योग सुरू करण्यासाठी बँकेतून काही रक्कम दर साल दर 10% दराने 2.1/2 वर्षांसाठी कर्जाऊ घेतली. त्यांनी कर्ज फेडण्यासाठी एकूण 10,250 रुपये व्याज दिलं, तर त्यांनी एकूण किती रक्कम कर्जाऊ घेतली? आता उदाहरण सोडवताना आपण अगोदर उदाहरणात दिलेल्या बाबी लिहून घेऊ. उदाहरणामध्ये आपल्याला मुद्दल दिलेले नाही, ते आपल्याला शोधायचे आहे. दर दिलेला आहे 10%, कालावधी आहे 2.1/2. आता 2.1/2 याचा आपण व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करू. 2 गुणिले 2 4 आणि अधिक 1 5, 5/2 आणि कालावधी वर्षामध्ये असतो म्हणून 5/2 वर्ष. व्याज आहे 10,250 रुपये. आता आपल्याला या ठिकाणी मुद्दल काढायची. मग मुद्दल काढण्यासाठी आपण व्याजाचं सूत्र लिहून घेऊ. व्याज बरोबर म गुणुले द गुणुले क छेद 100. म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर आणि क म्हणजे कालावधी. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरू. म्हणून व्याज आहे 10,250 बरोबर म म्हणजे मुद्दल, मुद्दल आपल्याला माहीत नाही म्हणून म आहे असा लिहायचा. म गुणुले दर आहे 10% गुणुले कालावधी आहे 5/2 वर्ष छेद 100. आता आपण 2ने 10ला भाग घालू, बे एके बे आणि बे पंचे 10. आता आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडचं 100, छेदस्थानचं 100 डावीकडे घेतलं म्हणजे ते गुणुले होईल. मग 10,250 गुणुले 100 आणि 5 गुणुले 5 25 हे आपण डावीकडे घेतल्यानंतर ते भागिले होईल, म्हणजे 10,250 गुणुले 100 छेद 25 बरोबर म. आता 25ने 100ला भाग घालू, 25 एके 25, 25 चौक 100. आता 10,250 गुणुले 4 यांचा गुणाकार करू. 10,250 गुणुले 4 केलं तर यांचा गुणाकार येतो 41,000, म्हणजे म बरोबर 41,000 रुपये. म आपण काय मानलं होतं, म्हणजे म म्हणजे मुद्दल. आता हे उदाहरण शाब्दिक आहे म्हणून त्याचं उत्तरसुद्धा आपण शब्दात लिहायचं, म्हणून आपण लिहून घेणार, म्हणून त्यांनी 41,000 रुपये कर्जाऊ घेतले होते.
यानंतर पाचवा प्रश्न आहे, खालील सारणीतील रिकाम्या जागा भरा. आपल्याला एक सारणी दिलेली आहे आणि ती सारणी आपल्याला रिकाम्या जागा भरून पूर्ण करायची आहे. या सारणीत आपल्याला 5 उपप्रश्न दिलेले आहेत. मग रिकाम्या जागा भरण्यासाठी आपल्याला हे पाचही उपप्रश्न सोडवावे लागतील. पहिला प्रश्न काय आहे बघू आपण. पहिल्या उपप्रश्नामध्ये मुद्दल आहे 4200 रुपये, व्याजाचा दर आहे 7%, मुदत आहे 3 वर्ष आणि आपल्याला व्याज आणि रास शोधायची आहे. मग दिलेल्या बाबी आपण अगोदर लिहून घेऊ. सारणीत दिलेली माहिती आपण लिहून घेतली. आता आपल्याला व्याज आणि रास शोधायचे. मग ते शोधण्यासाठी आपण व्याजाचं सूत्र वापरू. म्हणून व्याज बरोबर म गुणुले द गुणुले क छेद 100. म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर आणि क म्हणजे कालावधी. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरू. 4200 गुणुले 7 गुणुले 3 छेद 100. 4200 मुद्दल आहे, 7 हा दर आहे आणि 3 वर्ष ही मुदत म्हणजे कालावधी आहे, छेद 100. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. 0ला 0 घालवून टाकू. संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय राहिलं? 42 गुणुले 7 आणि 3चा गुणाकार किती येतो? 7 त्रिक 21, म्हणून 42 गुणुले 21. 42 गुणुले 21 हा गुणाकार केला तर उत्तर येतं 882 रुपये. आता आपल्याला हे व्याज मिळालेलं आहे. आता आपण आलेलं व्याज हे सारणीमध्ये लिहून घेऊ आणि रास शोधू. रास शोधण्यासाठी आपण सूत्र लिहून घेऊ. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. आता यामध्ये किमती भरू. बरोबर 4200 अधिक 882. मुद्दल आहे 4200 आणि व्याज आलेलं आहे 882. आता यांची बेरीज करू. 4200 अधिक 882 यांची बेरीज येते 5082 रुपये. आता हे आपल्याला रास मिळालेले आहे, ते आपण सारणीमध्ये लिहू. यानंतर आता दुसरा उपप्रश्न सोडवू. मुद्दल आपल्याला दिलेले नाही म्हणजे मुद्दल शोधावे लागेल. व्याजाचा दर दिलेला आहे 6%, मुदत आहे 4 वर्ष, व्याज आहे 1200 रुपये आणि रास दिलेले नाही, ते आपल्याला शोधायचे. मग आपण व्याजाचे सूत्र लिहू. व्याज बरोबर म गुणुले द गुणुले क छेद 100. म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर आणि क म्हणजे कालावधी. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरू. म्हणून 1200 बरोबर म गुणुले 6 गुणुले 4 छेद 100. आता या ठिकाणी व्याज दिलेलं आहे म्हणून 1200 घेतलं, बरोबर मुद्दल माहीत नाही म्हणून म आहे तसं लिहायचं, गुणुले दर आहे 6% आणि गुणुले मुदत आहे 4 वर्ष छेद 100. आता 100 आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ म्हणजे ते गुणिले होईल. म्हणून 1200 गुणुले 100 बरोबर म गुणुले 6 चोक 24. आता 24 आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल. म्हणून 1200 गुणिले 100 भागिले 24 बरोबर म.
आता 24ने 1200ला भाग जाईल. 24 पाचा 120 आणि शून्यशी शून्य, म्हणून 50 गुणिले 100 बरोबर म. 50 गुणिले 100 केलं तर उत्तर येतं 5000, म्हणून म बरोबर 5000 रुपये. आपल्याला म म्हणजे मुद्दल मिळाली आहे. आता आपण रास शोधू. त्यासाठी सूत्र लिहून घेऊ. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. मुद्दल आहे 5000 अधिक व्याज आहे 1200. मग 5000 अधिक 1200 बरोबर 6200 रुपये. आता सारणीत मुद्दल आणि रास लिहून घेऊ. आता आपण तिसरा उपप्रश्न सोडवू. मुद्दल 8000 दिलेले आहे, व्याजाचा दर 5% दिलेला आहे, मुदत आपल्याला दिलेली नाही ती काढायची आणि व्याज आहे 800 रुपये आणि राससुद्धा आपल्याला दिलेली नाही तीसुद्धा आपल्याला शोधावी लागेल. मग आपण व्याजाचे सूत्र लिहून घेऊ. व्याज बरोबर म गुणुले द गुणुले क छेद 100. म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर आणि क म्हणजे कालावधी. आता यामध्ये किमती भरू. 800 रुपये व्याज आहे म्हणून 800 बरोबर मुद्दल आहे 8000 गुणुले दर आहे 5% गुणुले क म्हणजे कालावधी आपल्याला माहीत नाही म्हणून क आहे असा लिहायचा, छेद 100. आता 100 आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ म्हणजे ते गुणुले होईल. म्हणून 800 गुणुले 100 बरोबर 8000 गुणुले 5 गुणुले क. आता 8000 गुणुले 5 हे आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य घालवून टाकू. यानंतर 80ने 800ला भाग जाईल. 80 एके 80, 80 10 800. त्यानंतर आता 5ने 10ला भाग जाईल. 5 एके 5, 5 दोने 10. म्हणून क बरोबर 2 वर्ष, मुदत आहे म्हणून एकक वर्ष लिहायचं. आता कालावधी मिळालेला आहे. आता आपण रास काढू. म्हणून रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. आता यामध्ये किमती भरू. मुद्दल आहे 8000 अधिक व्याज आहे 800. 8000 अधिक 800 8800. म्हणून रास आलेले आहे 8800. आता या आलेल्या किमती आपण सारणीमध्ये लिहू. आता आपण चौथा उपप्रश्न सोडवू. मुद्दल दिलेली नाही ती आपल्याला शोधावी लागेल. दर दिलेला आहे 5%. त्यानंतर मुदत दिलेली नाही ती पण आपल्याला शोधावी लागेल. व्याज आहे 6000 रुपये आणि रास आहे 18,000 रुपये. आता आपण मुद्दल शोधू. मुद्दल शोधण्यासाठी रास आहे त्यातून व्याज वजा करावं लागेल म्हणजे आपल्याला मुद्दल मिळेल. मग आपण सूत्र लिहून घेऊ. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. आता यामध्ये किमती भरू. म्हणून 18,000 ही रास दिलेली आहे बरोबर मुद्दल अधिक 6,000 हे व्याज दिलेलं आहे. आता आपण व्याज बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ 6,000 म्हणजे ते 18,000 मधून वजा होईल. म्हणून 18,000 वजा 6,000 बरोबर मुद्दल. 6,000 बरोबर चिन्हाच्या उजवीकडे अधिक होते, ते बरोबर चिन्हाच्या डावीकडे आले की वजा होईल.
आता आपण 18,000मधून 6,000 वजा करू. 18,000 वजा 6,000 केले तर 12,000 येतं, म्हणजे आपल्याला मुद्दल किती मिळाली? 12,000. आपण आता ती सारणीत लिहून घेऊ. आता आपल्याला मुद्दल मिळाली. आता आपण मुदत शोधू. मुदत शोधण्यासाठी आपल्याला व्याजाचं सूत्र लिहावं लागेल. व्याज बरोबर म गुणुले द गुणुले क छेद 100. म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर आणि क म्हणजे कालावधी. आता या सूत्रामध्ये आपण किमती लिहू. म्हणून व्याज आहे 6,000 बरोबर मुद्दल आहे 12,000 गुणुले दर आहे 5% गुणुले कालावधी आपल्याला माहीत नाही, मग क आपण आहे तसा लिहायचा, छेद 100. आता याला संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य घालवून टाकू. संक्षिप्त रूप दिल्यानंतर आता 120 गुणुले 5 आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ, म्हणजे ते भागिले होईल. म्हणून 6,000 भागिले 120 गुणुले 5 बरोबर क. आता याला संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य घालवून टाकले. आता 12ने 600ला भाग जाईल. 12 पंचे 60 आणि शून्यशी शून्य. आता 5ने 50ला भाग जाईल. 5 एके 5, 5 10 50. म्हणून क बरोबर 10 वर्ष. ही किंमत आपण सारणीमध्ये लिहू. आता पाचवा उपप्रश्न बघू आपण. मुद्दल दिलेली नाही, ती आपल्याला शोधावी लागेल. व्याजाचा दर दिलेला आहे 2.1/2 आणि मुदत दिलेली आहे 5 वर्ष. व्याज आहे 2400 रुपये आणि रास आपल्याला शोधायचे आहे. आता आपल्याला जो दर दिलेला आहे 2.1/2, आता त्याचा आपण व्यवहार्य अपूर्णांकात रूपांतर करू. म्हणजे 2 गुणिले 2 4 अधिक 1 5, म्हणजे 5/2. आता आपण व्याजाचं सूत्र लिहून घेऊ. व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क छेद 100. म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर आणि क म्हणजे कालावधी. आता यामध्ये आपण किमती लिहू. म्हणून व्याज आहे 2400 बरोबर मुद्दल आपल्याला माहीत नाही म्हणून म आहे असं लिहायचं, गुणिले दर आहे 5/2 गुणिले मुदत आहे 5 वर्ष छेद 100. आता 100 आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ, म्हणजे ते गुणिले होईल. म्हणून 2400 गुणिले 100 बरोबर म गुणिले, आता 5 आणि 5चा गुणाकार करू, 5 5 25 छेद 2. आता इथे 25/2 आहे. आपण जर बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेतले तर त्याचा व्यस्त होईल, म्हणजे अंश छेदाच्या ठिकाणी जाईल आणि छेद अंशाच्या ठिकाणी जाईल. मग आपण 25/2 बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ. म्हणून 2400 गुणिले 100 गुणिले 2/25. अंश छेदाच्या ठिकाणी आणि छेद अंशाच्या ठिकाणी आलेला आहे 2/25. आता आपण 25ने 100ला भाग घालू. 25 एके 25, 25 चोक 100. म्हणून 2400 गुणिले 4 गुणिले 2 यांचा गुणाकार केला तर तो 8 येतो, म्हणजे 2400 गुणिले 8 बरोबर म. आता आपण 2400 गुणिले 8 करू.
2400 गुणिले 8 केलं तर त्यांचा गुणाकार येतो 19,200 रुपये. म म्हणजे मुद्दल, मुद्दल आपल्याला मिळाली आहे 19,200 रुपये. आता आपण रास शोधू. रास शोधण्यासाठी रास बरोबर मुद्दल अधिक व्याज हे सूत्र लिहून घेतलं. आता यामध्ये किमती लिहू. मुद्दल आहे 19,200 अधिक व्याज आहे 2,400. आता यांची बेरीज करू. 19,200 अधिक 2,400 यांची बेरीज येते 21,600 रुपये. ही आपल्याला रास मिळालेली आहे. आता या मिळालेल्या सर्व किमती आपण सारणीमध्ये लिहू. आपण ही सारणी रिकाम्या जागा भरून पूर्ण केलेली आहे. आपला हा सराव संच सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.